असेल त्या, त्या प्रत्येक आदिवासी वस्तीमध्ये आपण एकलव्य महाराजांच्या स्मारकासाठी सुद्धा निधी मंजूर केला वाघुल वाघुलखेडा एक गाव आहे आपल्या गावाला सुद्धा पाच लाख रुपयाचा निधी हा एकलव्य महाराजांच्या स्मारकासाठी आपण मंजूर केलेला आहे त्याचं आज भूमिपूजन झालं असं आपण गृहित धरा येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये त्याचं काम तुम्ही जागेचा उतारा ग्रामपंचायतचा ठराव एक चांगल्या पद्धतीची जागा आपल्या वस्तीमधली ती द्या तिचा निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आपण भविष्यात करू आणि ज्या दिवशी तुमचे हे सगळ्यांचे स्मारक तयार होतील त्या दिवशी या प्रत्येक स्मारकावर आपल्या एकलव्य महाराजांची मूर्ती सुद्धा बसवण्याचं काम आपण येणाऱ्या काळामध्ये बांधवांना या ठिकाणी करणार आहोत माझी तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं विनंती आहे की हे विकास कामं होतील स्मशानभूमीचा मार्ग मार्गी लागेल आपल्याला घरकुलचं काम मार्गी लागेल परंतु आता माझी सगळ्या तरुणांना या निमित्तानं विनंती आहे की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये एक अतिशय नाविन्यपूर्ण अशी योजना अंमलात आणायचं काम केलं ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आता मला या निमित्तानं विनंती आहे की आपल्या समाजाची आपल्या गावाची एकही भगिनी ह्या योजनेपासून वंचित राहणार नाही याच्याकरता सगळ्या तरुणांनी काळजी घ्यायची आहे की आपल्या घरातली प्रत्येक भगिनीचा फॉर्म भरून दर महिन्याला पंधराशे रुपये एका घरात किमान दोन आपण त्या ठिकाणी महिलांना भगिनींना पंधराशे रुपयाप्रमाणे त्या ठिकाणी मानधन मिळणार आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकतीस ऑगस्ट पर्यंत त्याची मुदत आहे बऱ्याचदा असा संभ्रम होतो की आमच्याकडे जन्माचा दाखला नाही आमच्या महिला शिकलेल्या नाही जन्माचा दाखला जरी नसला तरी आपल्याकडे रेशन कार्ड आहे आधार कार्ड आहे बँकेचं पासबुक आहे तुमच्याकडे मतदान कार्ड आहे ह्या चार गोष्टींपैकी कोणतंही असलं पण अकाउंट असणं गरजेचं आहे अकाऊंट आणि आधार कार्ड ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत जन्माचा दाखला आपल्याकडे महत्वाचा नाही आपण त्याला आधार कार्ड वरून आपला दाखला जरी नसला तरी शंभर टक्के ती योजनेस आपण पात्र राहत त्याच्यामुळे आपण जेवढ्या आमच्या भगिनी याच्या पात्र नसतील त्या सगळ्या भगिनींना आज या निमित्तानं आपण फॉर्म भरा आणि सगळ्या तरुणांनी एकही भगिनी आमची वंचित राहणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी या ठिकाणी घ्यावी अशा पद्धतीची विनंती बांधवांनी या, या, या निमित्तानं मी करतो मी मागच्या दोन पाच वर्षापासून हा प्रयत्न करतोय की हा आदिवासी समाज जर का तुम्ही पाहिला तर हा इतका स्वाभिमानी होता की मागच्या काळामध्ये नुसते आम्ही पाव किलो अर्धा किलो दिवसभरातून मासे पकडले तरी समाधानी पण कोणापुढे आम्ही हात पसरवलेले नाही इतका समाधानी असलेला हा समाधान पण हे किती दिवस आम्ही चालवलं आमचं आयुष्य गेलं आमच्या पिढ्या गेल्या दोन तीन पिढ्या ह्या विषयामध्ये गेल्या पण हा जो काही तरुण आमचा आता उद्याचं हे उज्ज्वल भविष्य असलेला हा जो काही बालक आहे याचा नाव आपल्याला जन्म दाखला जन्म नोंद आपल्याला करता येईल का त्याचं कास्ट सर्टिफिकेट जातीचा दाखला आम्हाला मिळवता येईल का याच्यासाठी मी अनेक आदिवासी बांधवांचे मेळावे घेतले आणि त्या मेळाव्यामध्ये प्रांताधिकाऱ्यांशी चर्चा करून आपल्याला जातीचे दाखले मिळवून देण्याचा प्रयत्न केला माझं आव्हान आहे